Hello नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी Gajanan Nayak तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा होता मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि त्याचबरोबर आज पौर्णिमा देखील होती आणि दत्त जयंती देखील होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत त्या सर्व ज्या पूजा आहेत तर त्या मी शेअर केलेल्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा. म्हणजेच आपण पारायणाची मांडणी कशा प्रकारे करू शकतो, त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारची म्हणजेच तुम्ही आता जी पूजा बघत आहात तर या पूजेची देखील मांडणी मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जेणेकरून तुम्ही देखील पुढच्या वेळेस म्हणजेच जो आपला मार्गशीर्ष गुरुवारातील तिसरा गुरुवार असतो तर तेव्हा तुम्ही अशा प्रकारे मांडणी करू शकता. आणि एकदम साधी आणि सोपी मांडणी आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ देखील लागत नाही. आणि अशा प्रकारे नक्की तुम्ही मांडणी करा, जेणेकरून तुमची पूजा देखील दिसायला खूप छान दिसेल. तर आता संध्याकाळचे 6 वाजले होते, त्यामुळे संध्याकाळी मी महालक्ष्मी देवीच्या कोणकोणत्या सेवा करतो किंवा महाराजांच्या मी कोणकोणत्या सेवा करतो तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन आले असाल तर तुम्हाला माहिती असेल की आपल्याला म्हणजेच आपण ज्या दररोजच्या सेवा करतो तर त्या सेवेसाठी आपल्याला एक पुस्तक दिलेलं आहे, म्हणजे नित्यसेवा स्तोत्र मंत्र. हे पुस्तक आपल्याला स्वामी केंद्रामधून इझिली अवेलेबल होऊन जातं. तर या पुस्तकामध्ये सर्व सेवा दिलेल्या आहेत, म्हणजे ज्याही देवांच्या आपल्याला सेवा करायच्या असतात तर त्या सेवा म्हणजे आपल्याला त्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. त्याचबरोबर वारांनुसार ह्या सेवा सर्व दिलेल्या आहेत. म्हणजेच सोमवारी आपण कोणती सेवा करावी, मंगळवारी आपण कोणती सेवा करावी, त्याचबरोबर बुधवार, गुरुवार अशा प्रकारे प्रत्येक वारी आपण कोणकोणती सेवा केली पाहिजे. कारण जेव्हाही आपण स्वामी सेवेमध्ये नवीन येतो तर तेव्हा नेमकं आपल्याला माहीत नसतं की आपल्याला कोणती सेवा करायची किंवा कोणत्या सेवेचं किती फळ मिळतं. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक नक्की आवर्जून घ्या. जर तुम्हाला म्हणजे तुमच्या आजूबाजूला कुठे स्वामी केंद्र नसेल तर तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. मी त्या ताईंचा म्हणजेच कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे पुस्तक नक्की मागवू शकता घर बसल्या. कारण जे काही पूजेचं माझं साहित्य आहे तर हे सर्व साहित्य मी ऑनलाईनच बनवलेलं आहे. फक्त जी पुस्तकं आहेत तर हीच फक्त मी जेव्हा म्हणजे शिकण्यासाठी होतो तर तेव्हा मी तिथलच्या स्वामी केंद्रामधून घेतली होती. बाकीचं सर्व जे तुम्ही साहित्य बघत आहात तर हे सर्व साहित्य मी ऑनलाईनच बनवलेलं आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारसाठी खास करून मी खरेदी केली होती. तर ते व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा. आणि जे महालक्ष्मी देवीचे पावलं होते तर हे देखील मी ते व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. कारण बऱ्याच ताई आणि दादांच्या कमेंट मला इंस्टावर आल्या होत्या की दादा तुम्ही पावलं कुठून घेतली, तर याचा देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. तर आता संध्याकाळचे 6 वाजले होते, त्यामुळे ज्या संध्याकाळच्या सेवा होत्या तर त्याला मी सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा जेव्हाही आपण कोणतीही महालक्ष्मी देवीची सेवा करतो तर तेव्हा तुम्ही एक तुपाचा दिवा नक्की लावून घ्या. तर जे तुपाचे दिवे मी ऑनलाईन बनवले होते म्हणजेच रेडीमेड तुपाचे दिवे मी खरेदी केले होते, कारण नेहमी म्हणजेच आपल्याला असं शक्य होत नाही की तुप म्हणजेच अवेलेबल होऊन जातं. त्यामुळे हे जे तुपाचे दिवे आहेत तर हेच मी बनवले होते पूजेसाठी. जे म्हणजे जेव्हाही आपण कोणतीही सेवा करतो तर तेव्हा सेवेमध्ये आपण हे दिवे लावू शकतो आणि हे एकदम तुपाचे दिवे आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही आवर्जून घ्या.
तर हे देखील म्हणजेच मी दोन ताईंकडून बोलवले होते, एकदा दुसऱ्या ताईंकडून आणि एकदा दुसऱ्या ताईंकडून. दिव्यांच्या क्वालिटीमध्ये काहीच फरक नाही आहे, दुसरा म्हणजे सारखीच क्वालिटी आहे, त्यामुळे तुम्ही कोणाकडूनही मागू शकता. मी दोन्ही ताईंचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईलच, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून प्राईस वगैरे विचारू शकता. तर त्यांच्याकडे दोन साईजमध्ये हे दिवे अवेलेबल असतात, म्हणजेच 1 तास जळणारा आणि 20 किंवा 25 मिनटं जळणारा अशा प्रकारे दोन डबे त्यांच्याकडे अवेलेबल असतात. तर मी हे दोन्ही डबे मागवले होते, कारण जेव्हाही आपण छोटी सेवा करतो तर तेव्हा मी अर्ध्या तासाचा किंवा जेव्हा आपण आरती करायची असते तर तेव्हा मी जो अर्धा तास चालणारा दिवा आहे तर तो लावत असतो. आणि जेव्हा मोठी पूजा असते म्हणजे जेव्हा आपण पारायणाची मांडणी करतो किंवा कोणत्या पूजेची मांडणी करतो तर तेव्हा मी जो एका तासाचा दिवा आहे तर तो मी लावत असतो. कारण जेव्हाही आपण पूजेची मांडणी करतो तर तेव्हा आपल्याला म्हणजेच टाईम पूजेला लागतो मांडणी करण्यासाठी, कारण कधी कधी आपलं हे विसरतं ते विसरतं. त्यामुळे आपण एकदाच दिवा प्रज्वलित करून ठेवला तर तो 1 तास कंटिन्यू जर चालला तर आपली पूजा देखील होते आणि सेवा देखील होऊन जाते. त्याचबरोबर आपली आरती देखील त्याच दिव्याने होते. नाहीतर तुम्ही जर अखंड दिवा लावत असाल म्हणजेच आपण जेव्हा पूजा मांडणी करतो तर तेव्हा आपण एक असा दिवा लावायचा की आपली पूजा होईपर्यंत तो अखंड दिवा चालू राहायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही म्हणजेच तेलाचा दिवा देखील लावू शकता. जो मोठा दिवा असतो तर मोठ्या साईजच्या दिव्यामध्ये हा दिवा लावा, जेणेकरून तुमची पूजा जोपर्यंत तुम्ही मांडणी उचलत नाही तोपर्यंत तो दिवा राहायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता तर या सेवेमध्ये म्हणजेच मी समया लावल्या होत्या, तर ह्या समया देखील म्हणजेच चालूच होत्या अखंडपणे, त्यामुळे मी इथे दुसरा कोणताही दिवा लावला नाही. त्याचबरोबर जे कुंचम सेवा मी केली होती तर कुंचम सेवेच्या साईडला देखील मी 2 दिवे लावले होते, तुम्ही बघू शकता. आणि आता म्हणजे जी संध्याकाळची महालक्ष्मी देवीची सेवा होती तर ही सर्व ज्या सेवा आहेत तर ह्या मी पुस्तकातून वाचूनच केल्या. त्याबरोबर जी महालक्ष्मी देवीची आरती आहे तर ही देखील मी त्या पुस्तकातूनच वाचून केली. म्हणजेच जी महालक्ष्मी देवीची आरती होती तर आपली जे कथेचं पुस्तक आहे तर त्याच्या मागच्या पानावर महालक्ष्मी देवीची आरती होती. तर सकाळी देखील मी त्याच प्रकारे ती आरती केली आणि संध्याकाळची सेवा जेव्हा मी केली तर तेव्हा पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती आणि त्यानंतर महालक्ष्मी देवीची आरती करून घेतली. यानंतर देवी आईला म्हणजेच आपल्याला संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा असतो तर नैवेद्य देखील मी देवी आईला दाखवून घेतला. आता माझी आरती देखील झालेली आहे. यानंतर स्वामी सेवा देखील मी करून घेतली, कारण आज पौर्णिमा देखील होती आणि त्याचबरोबर आज दत्त जयंती होती, त्यामुळे मी स्वामींचं पारायण देखील केलं होतं आणि त्याची देखील म्हणजे सांगता होती, त्यामुळे त्यांची देखील मी सेवा करून घेतली. म्हणजे जी महाराजांची एकमाळ जप आहे त्याचबरोबर ज्या महाराजांच्या सेवा असतात तर त्या देखील मी करून घेतल्या. त्यानंतर महाराजांना देखील मी नैवेद्य दाखवून घेतला आणि यानंतर जो माझा आजचा उपवास होता तर तो मी सोडला. पूजेची मांडणी कशा प्रकारे करावी तर याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत काल शेअर केलेला आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि देवी आईचं जे स्वरूप आहे तर ते खरंच खूप छान दिसत होतं. म्हणजेच पूजा उचलण्याची देखील माझी इच्छा होत नव्हती, पण दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला उत्तरपूजा करायची असते. म्हणजे जेव्हाही आपण कोणती पूजा मांडणी करतो तर तेव्हा जेव्हा आपण ती पूजा उचलतो तर त्याला आपण उत्तरपूजा म्हणतो. तर उत्तरपूजा देखील आता शुक्रवारी करायची होती, तो देखील व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. पूजेची मांडणी तुम्ही बघत असाल तर एकदम साधी आणि सोपी मांडणी आहे. आणि आता संध्याकाळचीच म्हणजे मला सेवा करण्यासाठी अर्धा तास लागला. अर्धा तास म्हणजेच आता 6:30 वाजले होते आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जी पूजा होती तर ती आहे.
तर पूजा खरंच खूप छान झाली होती आणि माझं जे रूमचं वातावरण आहे तर ते देखील खूप फ्रेश झालं होतं, म्हणजेच एकदम पॉझिटिव्ह झालं होतं. कारण जेव्हाही आपण अशा प्रकारच्या पूजा आपल्या घरामध्ये करतो किंवा तुम्हीही म्हणजे जर बाहेरगावी जॉबसाठी असाल तर नक्की म्हणजे छोटीशी का पूजा होईना तर तुम्ही नक्की करत जा. आणि जर तुम्हाला शक्यच नसेल पूजा करणं तर तुम्ही स्वामीसेवा नक्की आवर्जून करत जा, कारण स्वामीसेवेला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याकडे महाराजांचा फोटो असला आणि जे श्री स्वामीचरित्र सारामृत आहे हा ग्रंथ आणि एक माळ, तर बस एवढंच लागतं आपल्याला स्वामीसेवा करण्यासाठी. आणि जर तुम्ही स्वामीसेवेमध्ये नवीन असाल तर ह्या वस्तू खूप युजफुल ठरतात, कारण आणि जास्त स्पेस देखील लागत नाही महाराजांचा फोटो ठेवण्यासाठी. आणि महाराजांचा फोटो तुम्हाला जी म्हणली ती साईज तुम्हाला मिळून जाते, नाहीतर तुम्ही महाराजांची मूर्ती देखील ठेवू शकता. पण जर तुम्हाला मूर्ती ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही फोटो ठेवला तरी काही हरकत नाही. त्यामुळे तुम्ही नक्की आवर्जून स्वामींची सेवा करत जा. तुमच्या रूमवर म्हणजे जिथेही तुम्ही जॉब करता, छोटीशी का होईना पण सेवा करत जा, कारण त्या सेवेचा नंतर पुढे आपल्याला खूप उपयोग होतो. तर अशा प्रकारे आजची जी सेवा होती तर ती आता माझी करून झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.